रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज देहू तीर्थक्षेत्री 375वा वैकुंठ गमन सोहळा पार पडत आहे. आत्ता सकाळचे वाजले 6:30. दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी जो नांदुरकीचा वृक्ष हलतो, ज्याच्या भाग्यात आहे त्यालाच दिसतो. असं मनामध्ये भावना, अशी मनामध्ये श्रद्धा ठेवून महाराष्ट्रामध्ये या देहू तीर्थक्षेत्री अनेक राज्यातून लाखो भाविक इथे येतात. अनेक भाविक बघा बसलेले आहेत, रात्री मुक्कामाला आलेले आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये सहदेह याची देही याचा डोळा हा आनंद त्यांना बघायचा आहे. आणि काही वारकरी बांधव येथे आले आहेत. भागवत संप्रदायाची जो कळस जगद्गुरूंनी मांडलेला आहे, जो जगद्गुरूंनी कळस रचलेला आहे, ते अभंगाच्या गाथेमधून जे अभंग जनमानसामध्ये रुजलेले आहेत त्याची ही सगळी कमाल आहे. आज आपण जे काही वारकरी बांधव आले महाराष्ट्रामधनं,
सर्वांना नम्र विनंती आहे की
नाव?
ज्ञानदेव हरिदास गायकवाड.
कुठून आले?
मोहोळ.
मोहोळ.
हा.
बरं.
जाहीर जाहीर सूचना.
कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय.
छान वाटतंय.
सर्वांनी याची सक्त नोंद घ्यायची आहे की पालखी मार्गात कोणीही टपरी, आपले
आम्ही सोलापूर.
काय नाव?
शॉप व वाहने आढळून कारवाई करण्यात
नंदा जयवंत वाकडे. नंदाबाई जयवंत वाकडे. सोलापूरहून आलोय आम्ही.
कसं वाटतंय?
छान वाटतंय अगदी.
सर्वांनी याची सक्त नोंद घ्यायची आहे.
मन भरून शांत वाटतंय.
पालखी मार्ग सर्वांनी मोकळा ठेवायचा कोणी आपले दुकाने व वाहने लावणार नाही.
मलिकपेठनं आलो. मलिकपेठनं आलो, छान वाटतंय. शकुंतला ज्ञानदेव गायकवाड.
कसं वाटतंय?
आढळून आल्यास त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल.
तुमचं?
सोलापूरहून आले.
बरं, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. बाबा, काय नाव?
रामभाऊ जंबे.
बर, कुठून आले?
येळपणा, श्रीगोंदा तालुका.
श्रीगोंदा तालुका.
हा.
बर, तुमचं सगळा ग्रुपच हा कधी मुक्कामी आले? काल?
काल सकाळी.
काल सकाळी मुक्कामी इथंच केला? हा, बर. तुमच्या आंघोळी वगैरे सगळं झालं?
आता
हे आमचे सगळे गावाले मावस भाऊ, मावस भाऊ बी
बराच वेळ झाला, आपले नातेवाईक मच्छिंद्र जाधव देहूनगर पंचायत कार्यालयामध्ये आपली वाट पाहत आहे.
हा हा
दत्तू लोखंडे.
बळीराम जाधव.
येळपणी गाव, तालुका श्रीगोंदा. माहिती काय?
संपर्क साधावा.
बाकी कसं वाटतंय?
चांगलं वाटतं, छान वाटतं.
जाधव आपली वाट
बघा, जनमानसांमधल्या भावना तुम्हाला.
बळीराम जाधव.
गाणं म्हणते मी.
हा, गाणं म्हणतो.
तुकोबाची अभंगवाणी अमृताची, तुकोबाची अमृतवाणी देवजीच्या पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधून बोलतो अभंग, सांगा पांडुरंग पाऊल काव धरिली देवा, सांगा पांडुरंग. असं होतंय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.